शुभ सकाळ सगळ्यांना फ्रेंड्स. तर तुम्हाला मी दाखवते की मी एवढे लेट नाईट व्हिडिओ का शूट करते. तर सगळ्यात पहिलं दाखवते, मुलं स्कूलला गेली आहेत. तर हे बघा, भांडी अजून पडलेच आहेत. आता माझं असं आहे की हे बघा, बेसिंग आहे पण पाणी नाही आहे. कारण का? कारण की काल थोडा वेळ मला डोळा लागला, म्हणजे मी दुपारी जराशी झोपले, म्हणजे बऱ्याच दिवसानंतर हं. आणि असं झालं की मी झोपले आणि कोणी पाण्याकडे लक्षच दिलं नाही. पाणी आलं कधी नाही गेलं कधी. म्हणजे अशा प्रकारे माझी कामं आहेत. जर मी कुठेही लक्ष दिलं नाही की सगळा घोळ होऊन जातो. तर तुम्हाला दाखवते माझी रोजची रुटीन काय आहे फ्रेंड्स, म्हणजे तुम्हाला समजेल की मी किती बिझी आहे ते. तर या. आता हे सगळं नाही का, आमची ही बाई, आमचं हे बाळ झोपलंय तेव्हा मला टाईम आहे, तोपर्यंत पटापट जे काही झाडलोट आहे ते करून घेते. त्याच्यानंतर मग बाकी जेवणाची वगैरे कामं तर आहेतच, पाण्याचं काम आहे, कपड्यांचं, भांड्याचं, सगळेच कामं आहेत. तर आमचं आता बाळ झोपलंय तोपर्यंत मला जेवढं भेटेल तेवढं मी काम करते. आणि तुम्हाला खरं सांगू का, हे सगळं करता करता, आवरता आवरता ना, म्हणजे अगदी बोलतात ना, थकून जाते मी. मग असं वाटतं थोडं तरी रिलॅक्स करावं. तुम्हालाही असं होतं हो की नाही? कारण की माहिती नाही, मला असं वाटतं की म्हणजे इतकी कमजोर झाली मी सगळं करून करून ना, की नुसतं काम काम काम, कामातच मुरून गेली. म्हणजे अगदी बिछाना उचलण्यापासून सुद्धा. ठीक आहे, चला. तर आत्ता बघा, पूर्ण घरात आणि बाहेर अंगणामध्ये झाडू मारून झालेला आहे. तसं अजून बाजूचंही आहे एक जागा. तर हे बघा, हे माझी झाडं छान. आता तुम्हीच सांगा, आता मी विचार केला होता की तुम्हाला आजचं रुटीन मी दाखवेल, हो की नाही? अगदी मनापासून मी विचार केला की तुम्हाला दाखवू की आज मी दिवसभरात काय करते. पण माहिती नाही, संकट मला पकडून पकडून, म्हणजे अगदी बोलतात ना, संकट जे आहेत ना, ते मला शोधत शोधत माझ्याजवळ येतात, असं आहे. तर मी म्हटलं चला तुमच्यासाठी आज काहीतरी ब्लॉग बनवेल छोटासा. तर गंमत अशी झाली की मी करायला घेतलं काय आणि माझ्या किचनमध्ये एवढा पडलेला अंधार. हे अंधार, त्याचं कारण माहिती आहे काय, की गेलेली आहे लाईट. हे बघा, हे बघा, तुम्हाला विश्वास बसणार नाही. हे बघा, तुम्ही म्हणाल की मी लाईट बंद केली, पण तसं नाही आहे. हे बघा, हे बघा, दिसतंय का? हे बघा, सगळ्या लाईटी ऑन. म्हणजे काय करायचं म्हटलं की मला कुठेही कोणी साथ देत नाही, अगदी देव पण नाही आणि माझं नशीब पण नाही.
पाहिलं का तुम्ही? असं आहे माझ्याबरोबर, नेहमीच असं काहीतरी घडत राहतं. तर मी नक्की प्रयत्न करेल की माझा पूर्ण रुटीन तुम्हाला दाखवण्याचा. आणि तुम्ही छोटासा का होईना माझा हा ब्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि खरंच भावांनो, बहिणींनो, मी तुम्हाला माझा रुटीन नक्की दाखवेल, मला सपोर्ट करा.